नमस्ते, मी वंदना, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर पाहू शकतात ही लेस आहे आणि भरपूर ट्रेंडिंग लेस आहे. तर आपण याला जोडायची कशी? आता कोणी हातावर पण जोडतं आणि कोणी मशीनवर पण जोडतं मशीनवर पण जोडतं. तर सगळ्यात अगोदर आपल्याला फूट बदलायचं आहे. आता आपण पाहू शकतात का मी हे डाव्या बाजूचं लावलं आहे आणि उजव्या साईडचं. आता मी तुम्हाला याच्यामध्ये फरक सांगते. हे झालं आपलं उजव्या साईडचं आणि हे झालं आपलं डाव्या साईडचं. तर मी हे पूर्ण अगोदर मी काढून घेतले आणि याचा जे सिंगल आपण फूट बोलतो ते आपण इथं जॉईन केलं का ज्या वेळेला आपल्याला लेस जोडायची तर आता बघू शकतात आपण अशा पद्धतीने जोडणार तर मनी ह्या साईडने येणार आणि बरोबर शिलाई आपली इकडच्या बाजूने येणार. तर मग त्याच्यासाठी आपण काय करणार, आता ही बाही आहे आणि बाहीला आपल्याला ही लेस जोडायची. कस्टमरचा जुना ब्लाऊज होता पण त्याची बाहीची जी लेस होती ती पूर्ण खराब झाली होती, तर कस्टमरने दुसरी लावायला सांगितली. आता मी इथून लेस कट केली. मी अगोदर एक बाहीला जोडलेली आहे, हे बघू शकतात. तर मी अगोदर एक लेस थोडीशी इथून कट केली आणि इथून म्हणजे बाकीचे मणी पडू नये म्हणून हे पूर्ण फिट केलं. इथं मग मी अगोदर गाठण बांधून घेतली. तर त्याच्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, आता जो आपला सेंटर आहे बाहीचा तिथपासून आपल्याला सुरुवात करायची. एक दोन मणी जरी गेले तर काही हरकत नाही, तुम्ही अगोदर माप घ्या आणि नंतर मग शिलाई मारा. आता मी तुम्हाला दाखवते का ही किती म्हणजे व्यवस्थित जोडल्या जाते, बघू शकतात. एकदम कडेला आपल्याला टीप घ्यायची, जसं तुम्ही पाहू शकतात एकदम कडेला टीप आली आणि ते लावल्याच्या नंतर पण खूप छान दिसते. थोडंसं दमाने घ्या, तुम्हाला मी डायरेक्ट दाखवते मशीनवर, कारण बऱ्याच जणांना प्रॉब्लेम येतो का हातावर लावावी लागते. तर हातावर लावताना याला जास्त वेळ निघून जातो, पण ज्यावेळेस आपल्याकडं हे सिंगल फूट जर असेल तर आपण अगदी कमी वेळामध्ये आणि सुंदर पद्धतीने लावू शकतो. याचा रिझल्ट खूप छान आहे मशीनवर लावल्याच्या नंतर. हातावर जर लेस लावली तर गुंता जास्त होतो आणि मणी तुटण्याची शक्यता असते. आता जे कॉर्नर आलाय म्हणजे आपला जे दंडाचा घेर आलाय तिथं आपण स्टॉप करायचे. आता ही लेस अगोदरच झालेली थोडीशी तुटलेली, मी त्याला मणी एकदम जोडून घेते आणि नंतर फिट करते. आता इथं आपण बघूयात का अशा पद्धतीने मी हे कट केले. आता कट केल्याच्या नंतर पण आपण हे एक दोन मणी काढून जरी घेतले आणि बाकीचे मणी निसटू नये म्हणून मग आपल्याला इथं गाठण द्यायची. मी ते करते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. दंड घेर जिथपर्यंत आलाय फिटिंगची बाजू तिथपर्यंत ठीक आहे, आपले मणी जरी निघले तरी.
अशा पद्धतीने हे मणी पूर्ण मी काढून घेतले. नंतर आपल्याला मग याची गाठ बांधायची, म्हणजे कॉर्नर दोन्ही बाजू एकदम पॅक राहून जाईल, अजिबात मणी निसटणार नाही, ही काळजी घ्या. कारण काय होतं, एवढी मागाची लेस लावून पण निघता कामा नये, त्याच्यासाठी मग ही गाठ आपण बांधूया. तर पाहू शकतात आपण दोन तीन गाठ बांधू शकतात. तर तुम्हाला या छोट्याशा माहितीमध्ये आवडलं का नाही नक्कीच कमेंट करा. तर आपलं यूट्यूब चॅनल आहे Blouse Finishing या नावाने आणि फेसबुक चॅनल आहे वंदना गायकवाड या नावाने. दोन्ही चॅनलला सपोर्ट करा आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर याचा रिझल्ट तुम्ही पहा, अशा पद्धतीने कस्टमरला लेस लागत होती ती आपली लावून झाली. तर कमी वेळामध्ये खूप सुंदर ही लेस लावण्यात आली. तर पुन्हा भेटू आपण नवीन आणि चांगल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्ते.